डाळिंब सध्या एक महिन्यानंतर काढायला येईल. तर बऱ्यापैकी डाळिंबाला जो आहे तो कलर यायला लागलेला आहे. आणि हा जो माल आहे सध्या याचं 150 रुपये प्लस सध्या भाव आहे. म्हणजे व्यापारी डायरेक्ट इकडं बागेमध्ये यायलेत आणि 100 प्लस किंवा त्यापेक्षाही कमी साईज असणारा माल घ्यायलेत. आणि एकदम टॉप क्वालिटीचा माल तर सध्या 400-500 रुपये किलोने मार्केट यार्डला जायला सुरू आहे. तर सध्या आमचा असा हा लॉट आहे आणि याच्यावर फवारणी वगैरे घ्यायला सुरू आहे. तर इथे पतंगसारख्या माश्या वगैरे येतात आणि डाळिंबाला होल वगैरे पडतात, जे एकदम मोठमोठे किडे असतात. तर त्या किड्यांचं येऊ नयेत म्हणून एक थोडीशी फवारणी सुरू आहे. आणि हे जे बाग आहे फक्त एक वर्षाचे आहे, तर एक वर्षामध्ये हे झालं. तर कशी वाटली बाग सांगा. आणि जर कोणाला माल वगैरे घ्यायचा असेल तर त्यांनी कमेंटमध्ये त्यांचा नंबर वगैरे द्या. Thank you.